नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. छान खमंग आणि खुसखुशीत आपण असे वडे बनवूया मेथीच्या भाजीचे. छान लागतात हे चवीला, तुम्ही प्रवासातही नेऊ शकता वेगळ्या पद्धतीने. सध्या बाजारामध्ये मेथीची भाजी भरपूर येत आहे, तर आपण हे थोडेसे वेगळ्या पद्धतीने वडे बनवूया. तर मी हे एक मेथीची भाजीची जुडी घेतली, छान स्वच्छ निवडून घेतली आणि दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली. आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं अर्धा तास पाणी निथळायला ठेवूया. त्यानंतर आपण आता पुढची तयारी करूया. एक वाटी पोहे घेतले, एक कप पोहे घेतले मी. पोहे छान धुवून घेतले एक पाण्याने आणि आता हे एका बाउलमध्ये आपण भिजत घालूया. थोडंसं पाणी घालूया 2-3 चमचे. तर पोहे भिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. झाकून ठेवूया. लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि धने एक चमचाभर आपण हे जाडसर भरड करून घेणार आहोत मिक्सरमधून. अतिशय पौष्टिक हे मेथीचे वडे होतात आणि लहान मुलांसाठी तर हेल्दी आहे हे रेसिपी. आता आपले पोहे पण छान भिजले, हाताने चुरून घ्यायचे. थोडे कोरडे वाटते म्हणून थोडंसं पाणी घातलं 1-2 चमचे. पुन्हा छान मिक्स करून घेतलं. आता मेथीची भाजी छान बारीक चिरून घेतली. ज्या कपाने आपण पोहे घेतले त्याच कपाने मी 2 कप फुल भरून ही मेथीची भाजी घेतली बारीक चिरलेली. 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 मध्यम आकाराचे कांदे लांबट चिरून घेतले. कांदे आणि कोथिंबीर घातल्यामुळे जे मेथीमध्ये जो कडवटपणा आहे तो लागणार नाही. जे आपण मिक्सरमधून भरड काढली ती घातली, ओवा घातला, अख्खे जिरे घातले, 2 चमचे तीळ घातले, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग, पाऊण चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट घातलं मी. हे छान मिक्स करून घ्यायचं एका ताटामध्ये. तुम्ही लिंबूचा रस घालू शकता किंवा थोडीशी साखर घातली तरी चालते किंवा आमचूर पावडर घातलं तरी चालते. आता ज्या कपाने आपण पोहे घेतले त्या कपाने मी 1 कप बेसन पीठ घेतलं, 2-3 चमचे तेल घातलं आणि हलक्या हाताने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज वाटली नाही मला. तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही पाणी घालू शकता किंवा थोडंसं ओलसरपणा जास्त वाटला तर थोडंसं पीठ पण वापरू शकता. आता छान तेल लावून मी आधी पीठ ठेवलं, पुन्हा हाताला तेल लावलं, तेल पण गरम करायला ठेवलं गॅसवरती. हाताला तेल लावून छान गोल गोल असे आपल्याला वडे करून घ्यायचे. खूप जाड नाही करायचे आणि खूप पातळही नाही करायचे, थोडेसे मध्यम आकाराचे ठेवायचे. याप्रमाणे आपण सगळे हे असे वडे बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही, तेलही छान गरम झालं.
आणि छान तेल गरम झाल्यानंतरच तेलात हे वडे सोडायचे. तुम्ही जर मंद गॅस करून आणि कमी तेल गरम असलेलं जर हे वडे सोडले गेले तर ते खूप तेलकट होतात. त्यामुळे तेल छान तापून घ्यायचं आणि गॅस फुल ठेवायचा. छान दोन्ही साईडनं आलटून पलटून एकसारखे तळून घ्यायचे. खूप लालसरही नाही करायचे आणि खूप पिवळसर पण नाही ठेवायचे. छान असं सोनेरी कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे, खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत. तुम्हाला दाखवते मी, कलरही छान आला. आता वर ते आले आपले बबल्स कमी झाल्यामुळं छान कलर दिसते. आता आपण काढून घेऊया आणि छान तेल निथळून घेऊया. याप्रमाणे आपण सगळे वडे तळून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. एक मेथीची भाजीची जुडी घेतली मी आणि 1 कप पोहे आणि 1 कप बेसन पीठ. तर यामध्ये माझे 20 ते 25 हे वडे तयार झाले. मस्त आपले खमंग आणि खुसखुशीत छान कुरकुरीत असे बघू शकता. तुम्हाला तोडून पण दाखवला, कलर एकदम सुंदर आला, कलरही छान आला आणि चवीलासुद्धा अप्रतिम झाले वडे. तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणी ओली बनवली तरी चालते. तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी असा पदार्थ केला तर सगळे आवडीने खातात. आणि लहान मुलांनासुद्धा तुम्ही कमी तिखट वापरायचं मुलांना देताना आणि सॉससोबत द्यायचं, कारण आवडीने खातात सॉससोबत जरी दिलं तर. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.